कल्याण मधील शिवसेना करणाऱ्या मंत्र्यांच्या हकालपट्टीच्या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली डोंबिवली पूर्वेत जनआक्रोश आंदोलन केले या आंदोलनात बनियन आणि लुंगीवर बॉक्सिंग खेळत तसेच भर रस्त्यात पत्ते खेळत महायुती सरकार विरोधात आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी केली या बेजबाबदार आणि वक्तव्य कारवाई करा अन्यथा आणखी तीव्र आंदोलन येईल असा इशारा देखील यावेळी ठाकरे गटाचे प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी दिला तर के डीएमसीतील पंधरा ऑगस्ट रोजी दिलेल्या चिकन मटन विक्री बंदीवर जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी देखील टीका केली असून कोणाच्या सुपी डोक्यातून ही कल्पना आली आहे आपल्याला माहीत नाही पण कोणी काही खावं आणि कोणी काय करावं हा प्रत्येकाचा वैयक्तिक स्वातंत्र्यता प्रश्न आहे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी लोकांचे स्वातंत्र्य हिरावून घेण्याचा कोणालाही अधिकार नसून आयुक्तांनी हा निर्णय मागे घेऊन प्रत्येकाचं वैयक्तिक स्वातंत्र्य बघू देण्याची मागणी दिपेश म्हात्रे यांनी केली आहे महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध अशी चड्डी बनियान गँग जी आहे हे वाचाळ मंत्री ज्यांनी जनतेचे कुठलेही प्रश्न कधी लावून धरले नाही फक्त स्वतःची पोळी भाजण्यासाठी झालेले मंत्री स्वार्थासाठी झालेल्या मंत्र्यांच्या विरोधात आज उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं महाराष्ट्रभरामध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात आलं त्याच अनुषंगाने आज डोंबिलीमध्ये देखील या जे लोक आहेत यांच्या विरोधात एक तीव्र आंदोलन आपण छेडलं होतं आणि ही जी लोक आहेत ज्यांनी महाराष्ट्राची गरिमा आज रसातळाला घालवलेली आहे अशा मंत्र्यांचा लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घ्यावा नाहीतर याच्यापेक्षा तीव्र पडसाद महाराष्ट्रभरामध्ये उमटतील असा माझा सरकारला इशारा आहे अभिनव गोयल जे आहेत त्यांनी एक निर्णय घेतलेला ऑगस्टला एवढंच की ही डोक्यातली कल्पना आहे मला माहित नाही कोणाचं कोणी काय का करावं हा प्रत्येकाचा वैयक्तिक स्वातंत्र्याचा विषय आहे आणि स्वातंत्र्य दिवसाच्या दिवशी लोकांचं स्वातंत्र्य हेरावून घेण्याचा अधिकार कोणालाही नाही माझी आयुक्तांना विनंती राहील की त्यांनी हे जे आज त्यांनी जो जी आर काढलेला आहे तो परत घ्यावा आणि प्रत्येकाचं वैयक्तिक स्वातंत्र्य त्याला जगून द्यावं अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब शेअर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका